नमस्कार मित्रांनो, आजच्या या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येक व्यक्तीला स्वास्थ्य व तंदुरुस्त व निरोगी फिट ठेवायचे व दिसायचे आहे. त्यासाठी आपण उत्तम प्रकारे जिम करत असतो. काही जण उत्तम प्रकारे ग्राउंड ॲक्टिव्हिटीसुद्धा करत असतात, परंतु ते परिपूर्ण व सकस बॅलन्सयुक्त डाएट घेत नाही. याचमुळे त्यांना परिणामी चांगले रिझल्ट्स मिळत नाही. प्रत्येक फिटनेस जपणाऱ्या व्यक्तीने आपल्या आहारामध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट, विटॅमिन्स, फायबर्स, खनिजे इत्यादी गोष्टींचं सेवन हे आवश्यक केलं गेलं पाहिजे. स्नायूवाढीसाठी प्रोटीन हे खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतात. त्याचबरोबर शरीरातील ताकद व कार्यक्षमता सुधारण्यासाठी आपण सकस म्हणजे बॅलन्सयुक्त डाएट घेणे खूप गरजेचे आहे आणि आपल्या शरीरातील खूप महत्त्वाची भूमिका देखील बजावत असतात. आजच्या काळामध्ये प्रत्येक व्यक्तीला शरीरातील चरबी कमी करून निरोगी व फिट ठेवायचे व दिसायचे आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चरबी कशी कमी करता येईल व सहा उपयुक्त अशा आहारांबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नंबर एक, कॅलरीज. जेव्हा पण आपण कुठल्याही प्रकारचा अन्नपदार्थ सेवन करतो त्यातनं आपल्या शरीराला कॅलरीज मिळत असतात आणि ह्या कॅलरीज आपण जास्त प्रमाणात जर सेवन केलं तर त्या कॅलरीजचं फॅटमध्ये रूपांतर होत असतं. याचमुळे आपण आपल्या कॅलरीजवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. नंबर दोन, वजनी प्रशिक्षण केलं पाहिजे, म्हणजेच स्ट्रेंथ ट्रेनिंग केली पाहिजे. स्ट्रेंथ ट्रेनिंग म्हणजे वजनी व्यायाम केल्यामुळे आपण आपल्या शरीरातील अधिकतम चांगल्या पद्धतीने कॅलरीज बर्न करू शकतो व आपल्या स्नायूंना मजबूत व स्ट्रॉंग बनवू शकतो. नंबर तीन, प्रथिने. प्रथिने हे प्रत्येक व्यक्तीने घेतलं पाहिजे. Protein are the building blocks of the body. शरीराची वाढ होण्यासाठी प्रथिन्यांची गरज असते आणि ही गरज भर भरून काढण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने प्रोटीन हे सेवन केलंच पाहिजे. नंबर चार, झोप. उत्तम झोप घेणे खूप गरजेचे आहे. जेव्हा आपण कुठल्याही प्रकारची शारीरिक क्रीडा करत असतो, म्हणजे शारीरिक व्यायाम करत असतो, तेव्हा आपल्या शरीरातील सूक्ष्म इजा होत असते. जेव्हा आपण वर्कआउट करत असतो तेव्हा आपल्या शरीरातील मसल हे सूक्ष्म प्रकारे तुटत असतात आणि ही तुटलेली झीज भरून काढण्यासाठी झोप खूप महत्त्वाची असते. त्याचबरोबर शरीरातील कोर्टिसॉल नावाचा हार्मोन्स व ताणतणाव कमी करण्यासाठी देखील झोप खूप महत्त्वाची असते. नंबर पाच, कन्सिस्टन्सी. तुम्ही कुठलाही खेळ खेळा, तुम्ही ग्राउंड ॲक्टिव्हिटी कुठलीही करा किंवा body building, gym, swimming, running कुठलीही करा, तुम्ही तुमच्या व्यायामामध्ये व तुमच्या आहारामध्ये कन्सिस्टन्सी राहिल्या पाहिजे. जेवढं तुम्ही कन्सिस्टन्सी राहून तुम्ही तुमच्या लक्ष्यावर चांगल्या पद्धतीने उत्तम लक्ष केंद्रित करून तुम्ही तुमचं गोल लवकर साध्य करू शकाल. नंबर सहा, संयम. तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्यायाम करा, किंवा कुठल्याही प्रकारची जिम ॲक्टिव्हिटी करत असाल तर संयम ठेवणं खूप गरजेचे आहे. जेव्हा तुम्ही वजन कमी करत असतात तेव्हा संयम ठेवणं खूप गरजेचं असतं, कारण वाढलेलं वजन काही दिवसात कमी होत नसतं. त्यासाठी उत्तम परिश्रम आणि संयम ठेवणं खूप गरजेचे आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते. जेव्हा तुम्ही कुठल्याही प्रकारचा व्यायाम करत असाल तर तुम्ही तेव्हा तुम्ही तुमच्या प्रशिक्षणाचा व तुमच्या फिटनेस ट्रेनरचा सल्ला जरूर घ्या, कारण फिटनेस ट्रेनर तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत नक्की लवकरच पोहोचवू शकेल. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.